मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत एमबीए ऍडमिशन 2025-26साठी तुम्हाला प्रवेशासाठी शैक्षणिक पात्रता काय असणं आवश्यक आहे, तसेच तुम्हाला 2 वर्षांसाठी वार्षिक शुल्क किती असणार आहे, तसेच 2 वर्षामध्ये अभ्यासक्रमाचं स्वरूप काय असणार आहे, सेमिस्टर वाईज पद्धत असणार आहे आणि सेमिस्टर वाईज पद्धतीमध्ये नेमका अभ्यासक्रम कोणता असणार आहे, कोणकोणत्या ब्रँचमध्ये तुम्ही एमबीए कंप्लीट करू शकता, तसेच इतर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच एमबीए या प्रोग्रामचा जो कोड आहे तो आहे P79. आणि मित्रांनो, तुम्हाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट, मार्केटिंग आणि फिनान्स या 3 शाखेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एमबीए हे करता येतं. आता यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत तुम्हाला एमबीएला प्रवेश घेण्यासाठी नेमकी तुमची एलिजिबिलिटी काय असणं आवश्यक आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय असणं आवश्यक आहे, हे आपण या ठिकाणी बघूयात. बघा, passed bachelor's degree awarded by any of the universities recognized by University Grants Commission with at least 50% marks in aggregate, at least 45% in case of candidates of backward class categories and persons with disability belonging to Maharashtra state only or its equivalence. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमची जी डिग्री आहे, पदवी आहे, बॅचलर डिग्री आहे, ती तुम्ही UGCने रिकग्नाइज केलेल्या कोणत्याही विद्यापीठातून 50% गुणांसह पास होणं आवश्यक आहे. किंवा जर तुम्ही बॅकवर्ड क्लास कॅटेगरीतून असाल किंवा तुम्ही जर अपंगत्व धारक असाल तर तुम्हाला 45% मार्क्स असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर qualified ycmou MBA CET conducted by YCM Open University. तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी YCMOU कडून एक स्पेशल CET या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही परीक्षा देऊ शकता. ओके, यानंतर तुम्ही ही एक्झाम दिल्यानंतर kindly confirm eligibility A before appearing for ycmou MBA CET, म्हणजेच तुम्हाला बी क्वालिफिकेशन होण्या अगोदर तुम्हाला ए क्वालिफाय होणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर 50% ग्रॅज्युएशन पास असाल किंवा 45% असाल तरच तुम्हाला YCMOUची CET देता येते. ओके, आता मित्रांनो, या अभ्यासक्रमाचा जो कालावधी आहे तो एकूण 2 वर्षांचा कालावधी आहे. यामध्ये 2 वर्षांची जी फीस आहे, बघा, फर्स्ट इयरला जी फीस आहे ती टोटल फीस आहे फर्स्ट इयरची 17,928 आणि सेकंड इयरची जी फीस आहे ती आहे 21,108. एकूण 39,036 रुपये तुम्हाला 2 वर्षांची फीस ही भरावी लागणार आहे.
यामध्ये बघा, the admission for the academic year 2025-26 for the MBA P79 program will be done only at the University Headquarters, School of Commerce and Management, YCM Nashik. म्हणजेच नाशिकच्या मुख्य विद्यापीठातच या ठिकाणी तुम्हाला हा कोर्स अवेलेबल आहे. ओके, आता यानंतर बघा, प्रोग्राम आउटकम्स आहेत MBAचे, याची आपण डिस्कस नंतर करणारच आहोत. डिटेल्स माहितीसाठी तुम्हाला याची PDF description बॉक्समध्ये येत आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन वाचू शकता. नंतर ऑब्जेक्टिव्ह आहेत MBA प्रोग्रामचे. बघा, ड्युरेशन 2 वर्षांचा आहे. मॅक्झिमम ड्युरेशन म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही 4 वर्षांपर्यंत ही डिग्री घेऊ शकता. मिनिमम 2 वर्षांपर्यंत तुम्ही पास होऊ शकता आणि मॅक्झिमम 4 वर्षांपर्यंत तुम्ही जर 2 वर्षात नाही तुमची डिग्री पास झाली तर तुम्ही 4 वर्षापर्यंत काढू शकता. Minimum of 50% attendance is compulsory for the counselling session. म्हणजे जे सेशन असतात विद्यापीठाच्यामध्ये 50% अटेंडन्स असणं कंपल्सरी आहे. Medium of instruction and examination is English. English भाषेमध्ये तुमची अभ्यासक्रम असेल आणि परीक्षा होईल. ओके, आता प्रोग्राम स्ट्रक्चर काय आहे बघा. Program consist of 22 courses and project work spread over 4 semester in 2 academic year. म्हणजे 4 सेमिस्टरमध्ये याची विभागणी ही करण्यात आलेली आहे. आता हे 4 सेमिस्टरमध्ये बघा, MBA first year, first इयरमध्ये सेमिस्टर 1, सेमिस्टर 1मध्ये जे काही कोर्स आहेत या ठिकाणी बघा, सेमिस्टर 1साठी accounting and finance for managers, प्रत्येकाला 4-4 क्रेडिट आहेत. ओके, 4 4 4 4 4 म्हणजेच 4 2 8, 4 3 12, 4 16, 4 25 क्रेडिट आहेत. ओके, आणि 100 मार्क्स आहेत. Business environment, economics for managers, management processes and organizational behaviour, research methodology and communications. यानंतर जे नेक्स्ट सेमिस्टर आहे, सेकंड सेमिस्टर, यामध्ये business ethics and corporate governance, quantitative techniques in management, production and operation management, marketing management, human resource management. Okay, यानंतर जे तुमचं ऑडिट कोर्सेस आहेत, या ऑडिट कोर्समध्ये तुम्हाला कोणताही एक सिलेक्ट करायचा आहे. याच्यामध्ये सायबर सेक्युरिटी आहे, इंग्लिश आहे, ऑफिस टूल्स आहेत, कम्युनिकेशन स्किल्स आहेत. ओके, नंतर सेकंड इयरसाठी बघा कंपल्सरी कोर्सेस आहेत. यामध्ये स्ट्रॅटेजिक मॅनेजमेंट आणि international business and international trade. आता स्पेशलायझेशन्स टोटल 3 कोर्स आहेत, compulsory 2 courses plus 1 optional course.
Two courses are compulsory and for optional courses learners can select any one course from the optional course available. म्हणजे जे ऑप्शनल कोर्स अवेलेबल आहेत त्यामधून तुम्ही कोणताही एक कोर्स निवडू शकता. तुम्हाला दोन कोर्स या ठिकाणी कंपल्सरी आहेत. ओके, आता जो फिनान्स ग्रुप आहे, फिनान्स ग्रुपमध्ये compulsory corporate finance, Indian financial system and management of financial institutions. आता ऑप्शनलमध्ये management of financial services or security analysis and portfolio management या दोन्हीपैकी तुम्हाला एक विषय घेणं गरजेचं आहे. मार्केटिंगमध्ये मार्केटिंग रिसर्च, आता सेकंड इयरपासून हे कंपल्सरी आहे. फर्स्ट इयर सेमच आहे, सेकंड इयरपासून हे सेम, हे वेगवेगळं आहे. ओके, मार्केटिंग ग्रुपमध्ये तुम्हाला मार्केटिंग रिसर्च कंपल्सरी आहे, ॲडव्हर्टायझिंग अँड सेल्स प्रमोशन हे कंपल्सरी, म्हणजे दोन कोर्स कंपल्सरी आहेत. ओके, आणि या दोन्हीपैकी तुम्हाला एक घ्यायचा आहे. कोणता? इंडस्ट्रियल मार्केटिंग सेकंड इयरचा चालू आहे. ओके, किंवा सर्व्हिसेस मार्केटिंग. ओके, आता ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट म्हणजे HR ग्रुपमधून तुम्हाला ऑर्गनायझेशनल चेंजेस अँड डेव्हलपमेंट हा कंपल्सरी आहे, ह्युमन रिसोर्स प्लॅनिंग कंपल्सरी आहे, managing interpersonal and group process किंवा इंटरनॅशनल ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट या दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे. हे झालं थर्ड सेमिस्टर. आता सेकंड इयरचं फोर्थ सेमिस्टर, यामध्ये कंपल्सरी कोर्सेस आहेत. बघा कोणकोणते आहेत. यामध्ये business laws, management information system आणि प्रोजेक्ट वर्क याला 8 क्रेडिट आहेत. ओके, 200 मार्काचं आहे. आता स्पेशलायझेशन म्हणजे टोटल 3 कोर्सेस, त्याच्यामधले 2 कंपल्सरी आहेत आणि एक ऑप्शनल कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे. 2 courses are compulsory and for optional courses learners can select any one course from the optional courses available. Okay, आता यामध्ये बघा 2 कोर्सेस कंपल्सरी आहेत चौथ्या सेमिस्टरमध्ये. फिनान्स ग्रुपमध्ये टॅक्सेशन आणि banking and bank finance compulsory आणि इंटरनॅशनल फिनान्स किंवा मॅनेजमेंट कंट्रोल ऑफ सिस्टीम यामध्ये या दोन्हीपैकी तुम्ही एक घेऊ शकता. तसेच बघा मार्केटिंग ग्रुपमध्ये सुद्धा कंझ्युमर बिहेवियर हा जो ग्रुप आहे, जो कोर्स आहे तो कंपल्सरी आहे. त्यानंतर सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन सिस्टीम हे सुद्धा डिस्ट्रीब्युशन मॅनेजमेंट हे सुद्धा कंपल्सरी आहे. तसेच retail marketing, rural marketing, international marketing या तिन्हीपैकी तुम्हाला एक घ्यायचा आहे. ओके, यानंतर HRमध्ये बघा industrial relations and labour legislation compulsory आहे, management of training and development compulsory आहे, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट किंवा परफॉर्मन्स अँड रिवॉर्ड मॅनेजमेंट या दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे. आता जेनेरिक इलेक्टिव्ज ऑडिट कोर्सेस याच्यामधला कोणताही तुम्हाला एक निवडायचा आहे, म्हणजे एकतर व्हॅल्यू एज्युकेशन किंवा योगा. ओके, आता या ठिकाणी महत्त्वाची नोट आहे ती बघा.
Three specialization groups are available for the learners. The learners have to choose one group out of these three groups. म्हणजे तीन जे स्पेशलायझेशन ग्रुप आपण आता पाहिले त्यामध्ये तुम्हाला एक ग्रुप निवडायचा आहे. For the convenience of the learners, the School of Commerce and Management may provide experts for clarification of doubts through various modes. The guidelines regarding the same will be communicated to the learners from time to time. Learners should read the above information carefully and choose their specialization courses. तुम्हाला माहिती व्यवस्थित वाचूनच तुम्हाला कोर्स निवडायचा आहे. प्रोजेक्ट वर्क देखील तुम्हाला कंपल्सरी आहे. The learners required to complete project work of 8 credit. Okay, in the second इयरमध्ये तुम्हाला 8 क्रेडिटचं त्या ठिकाणी प्रोजेक्ट वर्क कंपल्सरी आहे. ओके, आता इव्हॅल्युएशन जी प्रोसेस आहे ती इंटरनल असेसमेंट, जे कंटिन्युअस असेसमेंट आहे यामध्ये होम असाइनमेंट आहे 20 मार्कची. ओके, त्यानंतर याची आपण डिटेलमध्ये चर्चा करणारच आहोत. नंतर एंड एक्झामिनेशन आहे 80 मार्कांची, याच्यामध्ये थिअरी पेपर्स असणार आहेत. इच कोर्स आहे 80 मार्कसाठी. ओके, म्हणजेच एंड एक्झामिनेशन 80 मार्क अधिक कंटिन्युअस असेसमेंट 20 मार्क, एकूण 100 मार्क्स तुमचा प्रत्येक कोर्स झाला. ओके, आता यामध्ये learner will have to obtain minimum 40 marks to pass in each course, म्हणजे कमीत कमी 40 मार्क्स तुम्हाला पास होण्यासाठी आवश्यक आहे. Okay, in order to complete any course successfully a candidate must get minimum 40% marks, 40% marks तुम्हाला घेणं आवश्यक आहे. Okay, a learner must successfully complete first year, second year and project work in order to qualify for the award of MBA degree. तुम्हाला first year, second year project देखील कंप्लीट करणं आवश्यक आहे, त्याच वेळेस तुम्हाला डिग्री भेटत असते. आता हे CGPA कसं काढतात? ओके, ग्रेड पॉईंट म्हणजे 10 आउटस्टँडिंग, 10 असेल तर आउटस्टँडिंग, A+, 9 असेल तर A+ excellent, 8 असेल तर ए. आता हे ग्रेड पॉईंट आहेत. ओके, 0 असेल तर फेल. आता SGPA CGPA कसं काढतात हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे आपण डिटेलमध्ये यावर स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. ओके, आता हे परत एलिजिबिलिटी फीस वगैरे किती आहे ते. ओके, तुम्हाला एंट्रन्स एक्झामची फीस 600 रुपये आहे MBA CET देण्यासाठी. टोटल फीस आपण या ठिकाणी बघितलीच आहे, 69,928 आहे फर्स्ट इयरची. ओके, सेकंड इयरची 21,108, 39,000 समथिंग ही फीस तुम्हाला पूर्ण भरायला आहे. आता या ठिकाणी बघा, जो अभ्यासक्रम आहे CETसाठी तो आहे reading comprehension 10 question 20 marks, verbal ability and communication skills 15 question 30 marks, quantitative aptitude and reasoning 15 question 10 30 marks, data interpretation 10 20, business awareness and judgment 10 question 20 marks. यावर डिटेल्स आपण परत आणखी एक माहिती घेणारच आहोत. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला MBAला ऍडमिशन घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे रूल्स तुम्हाला माहीत असणं आवश्यक होतं. धन्यवाद.